त्यांनी प्रवेश केला, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. खरं म्हणजे अतिशय कमी वेळात, एकाच दिवसात काल ठरलं आणि आज प्रवेश त्या ठिकाणी झाला. आणि जो विश्वास तुम्ही जगदीश आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी दाखवलाय तो विश्वास खरं म्हणजे सार्थ होईल. आणि जे 1.5 वर्षामध्ये शिवसेनेच्या वतीने आणि आपल्या महायुतीच्या सरकारच्या वतीने जे राज्यामध्ये निर्णय झाले, जी कामं झाली, त्यावरून तुम्ही आज सगळेजण शिवसेनेमध्ये दाखल झालेला आहात. मी आपलं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. मी पालघरला आलो होतो आपल्या सामूहिक विवाह सोहळ्याला, त्यावेळी 10,000 रुपये कन्यादानचे 25,000 रुपये जाहीर केले. त्याचा लवकरच GR निघेल, मी तातडीने त्या अधिकाऱ्यांना सांगितलंय. आणि त्याचबरोबर पालघर आदिवासी भाग आहे आपला, आणि मग आदिवासी भागातली तरुण मुलं जी आहे, MIDC आहे, परंतु स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून, स्टार्टअपच्या माध्यमातून, मुख्यमंत्री रोजगार स्वयंरोजगार या माध्यमातून या सर्व तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत. यासाठी देखील एक आपली सरकारची योजना आहे, ती अधिक प्रभावीपणे आपण राबवू. आणि त्याचबरोबर बाळासाहेब सांगायचे की नोकऱ्या मागणारे तर ठीक आहे, परंतु नोकऱ्या देणारे हात तयार करा. ती योजना देखील आपली मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना आहे. त्या माध्यमातून देखील आपल्याला त्या योजनांचा लाभ मिळेल. यासाठी जगदीश धोडी यांना आता आदिवासी नेता बनवलेला आपण, आणि महाराष्ट्रभर आदिवासी समाज हा मुख्य प्रवाहामध्ये आला पाहिजे. दिघे साहेब देखील, आपण सिनेमा पाहिला का नाही धर्मवीर, तिकडं ते पालघरला आले होते पहिल्या स्टार्टला, आणि पालघरवर देखील दिघे साहेबांचं प्रेम होतं, बाळासाहेबांचं प्रेम होतं, आणि म्हणून पालघरमध्ये देखील विकासाची गंगा आली पाहिजे. यासाठी आपण डायरेक्ट वसई आपलं वर्सोवा ते विरार सागरी महामार्ग करतोय, आणि विरार ते पुढे पालघरपर्यंत अगदी हा रस्ता आपण पुढे नेणार आहे. मोठ्या प्रमाणावर तिकडे इंडस्ट्री आली पाहिजे, उद्योग सुरू झाले पाहिजे आणि त्या भागातल्या लोकांना काम मिळालं पाहिजे. आणि म्हणून आपण MMRDA ची देखील आपण हद्दवाढ केलेली आहे. MMRD देखील तुमच्या पालघरपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण केलंय आणि त्या माध्यमातून चांगले रस्ते, दिवाबत्ती, पाणी, विशेष ज्या काही मूलभूत सोयी सुविधा आहे हे देण्याचं काम त्या ठिकाणी होईल. चांगल्या आरोग्य सुविधा त्या ठिकाणी मिळाल्या पाहिजेत यासाठी आपण काम करतोय. आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर तरुणाईला रोजगार मिळाले पाहिजे, त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, यासाठी आपलं सरकार सगळ्यांना सोबत घेऊन काम करते आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपलं सरकार सर्वसामान्य माणसाला न्याय देणारं सरकार आहे. शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, महिला भगिनी असतील, मच्छीमार असतील, सगळे जे समाज सर्व घटक आहेत, तरुण आहेत, यांना देखील न्याय देण्याचं काम आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून आपण पाहिलं की 1.5 वर्षामध्ये, गेल्या 2.5 वर्षामध्ये जी काही कामं बंद पडली होती ती आपण पुढे नेण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जी थांबलेली कामं, नवीन आपण हाती घेतलेली कामं आज या राज्यामध्ये, देशात, आपल्या महाराष्ट्रामध्ये नंबर 1 चे प्रकल्प सुरू आहेत, मोठ्या प्रमाणावर प्रकल्प सुरू आहेत आणि आपलं महाराष्ट्र प्रगती करतोय. उद्योगधंदे वाढतील, आपल्याला रोजगार मिळेल. त्याचबरोबर ज्या आपल्या प्रकल्पाच्या माध्यमातून देखील त्या पालघरचा विकास कसा होईल यासाठी सरकारचे प्रयत्न असतील. आदिवासी नेता जो झालेला आहे, आता त्या आदिवासी समाजाच्या जीवनामध्ये परिवर्तन झालं पाहिजे आणि त्यांचं जीवन सुखी समाधानी झालं पाहिजे, समृद्ध झालं पाहिजे, यासाठी आपला सगळ्यांचा प्रयत्न असला पाहिजे. आदिवासी समाजाबरोबर इतरही जो समाज आहे त्या समाजाला देखील न्याय मिळाला पाहिजे. आपले मुस्लिम बांधव इकडे आहेत, तुमच्याकडे देखील मोठ्या प्रमाणावर सगळे समाज आहेत आणि सगळे लोक या आजच्या या प्रवेशामध्ये सामील झालेले आहेत. मला वाटतं हा पहिल्यांदा असा प्रवेश आहे की सर्व पक्षातले लोक या आपल्या शिवसेनेमध्ये दाखल झालेले आहेत आणि म्हणून त्याच्यामध्ये युवकांची संख्या मोठी आहे, ज्येष्ठही आहे, महिला भगिनी आहे आणि म्हणून मी जगदीश धोडी यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांना जबाबदारी दिल्यानंतर त्या जबाबदारीची जाणीव ठेवून लगेच त्यांनी काम सुरू केलं, असा कार्यकर्ता आपल्याला पाहिजे.
हम तुम्हारे साथ हैं। जगदीश भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आणि म्हणून अशीच प्रेरणा इतर कार्यकर्त्यांनी, इतर पदाधिकाऱ्यांनी घेतली पाहिजे. शेवटी संघटन, पक्ष मजबूत असेल तर आपण मजबूत आहे. आणि म्हणून आज आपलं सर्व महाराष्ट्र अख्खा आपला परिवार आहे, आपलं कुटुंब आहे. आपलं कुटुंब म्हणजे माझं कुटुंब, माझा परिवार, इथपर्यंत आपण मर्यादित नाही. आपला अख्खा महाराष्ट्र परिवार आहे, अख्खा महाराष्ट्र आपलं कुटुंब आहे.
आणि म्हणून महाराष्ट्रातून आज मोठ्या अपेक्षेने लोक आज शिवसेनेमध्ये येत आहेत, शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत, आपल्या शिवसेनेवर विश्वास ठेवतायत, सरकारच्या कामावर विश्वास ठेवतायत. आणि म्हणून सरकार दारोदारी गेलं पाहिजे, शासन आपल्या दारी हा आपला प्रकल्प कार्यक्रम जो आहे अतिशय लोकप्रिय ठरला आहे. 2 कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतलाय, शासन आपल्या दारी. आणि असंच आपण भविष्यामध्ये महिलांचं सक्षमीकरण, महिला बचत गटाचं सक्षमीकरण, महिलांना रोजगार, त्यांना स्वयंरोजगार, त्याचबरोबर आरोग्य देखील व्यवस्था बळकट झाली पाहिजे. आणि म्हणून 1.5 लाखाचा महात्मा ज्योतिबा फुले आपण 5 लाख केले. अगदी श्रीमंतापासून गरिबापर्यंत 12.5 कोटी जनतेला त्याचा लाभ होणार आहे. हा लाभ देणारं देखील हे सरकार पहिलं आहे. तुमच्या महिलांसाठी 50% एसटी मध्ये सवलत दिली, एसटी मध्ये सूट सवलत दिली, ज्येष्ठांना सूट दिली, असे अनेक निर्णय आपण घेतले. आणि म्हणून पुढे देखील आरोग्याच्या माध्यमातून जसं शासन आपल्या दारी आहे तसं आरोग्य आपल्या दारी ही देखील संकल्पना आपल्या सरकारची आहे. आणि म्हणून कुणालाही आरोग्याची चिंता असता कामा नये. ऑपरेशन आहे, काय करायचं, आजार झाला काय करायचं, ही चिंता तुमची जबाबदारी सरकारने उचललेली आहे. आणि म्हणूनच अशा अनेक योजना आहेत त्या मी सांगायला गेलो तर खूप वेळ लागेल. आणि म्हणून पालघरचा देखील जिल्ह्याचा विकास ठाणे जिल्ह्यासारखा झाला पाहिजे, यासाठी आपण सगळे मिळून एकत्र येऊन एकजुटीने काम करूया. तुम्ही दाखवलेला विश्वास या ठिकाणी सार्थ होईल आणि यापुढे देखील असंच काम जगदीश धोडी यांच्या माध्यमातून होईल. तुम्ही सर्वजण जगदीश धोडी यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. तुमच्यासाठी जगदीश धोडी या भागामध्ये विकासासाठी जे जे काही प्रयत्न करेल त्याला मुख्यमंत्री म्हणून माझा पूर्ण पाठिंबा आहे. आपल्या मेयरताई आहेत, आपले आमदार श्रीनिवास वनगा आहेत. श्रीनिवास वनगा जरा आता जास्ती फिरायला लागेल, तुम्ही वैभव संख्या कुठे गेला तो आहे. आणि म्हणून श्रीनिवास माझ्या बरोबर सुरुवातीला आपले जे झालं ना, तुमच्या तिथून गेलो आम्ही पुढं, पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो, तुमच्या रस्त्याने गेलो पण श्रीनिवासचं घर त्या रस्त्यावर होतं, त्याच्या मुलाचा वाढदिवस होता, पण त्याने पहिलं मला सांगितलं, पहिलं कर्तव्य करू, आधी लगीन कोंढाण्याचं, मग असा त्यांनी म्हणजे आपल्या त्या रस्त्यावरून गेला तो घराच्या, पण मुलाच्या वाढदिवसाला नाही गेला. त्यांनी कर्तव्य पहिलं केलं आणि म्हणून श्रीनिवास वनगा याचं पण अभिनंदन करतो. आता 4-6 महिने, 8 महिने अजून आहेत, खूप आपल्याला फिरायला लागेल. तुझे वडील पूर्ण जिल्हा पालथा घालत होते. आज वडिलांची पुण्याई, आपल्या सगळ्यांचं जे काही सहकार्य आहे आणि म्हणून आपल्या पालघरमधल्या प्रत्येक माणसाला न्याय कसा मिळेल यासाठी आपण सगळेजण काम करूया, एवढंच सांगतो. पुन्हा एकदा सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिंदे साहब, तुम आगे बढ़ो.